ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या कथा. आज आपण प्रभूंच्या माणिक नगराची कथा ऐकूया. कल्याणच्या पूर्वेस 5 कोसावर हुमनाबाद नावाचे गाव आहे. त्या गावाच्या पश्चिमेस वृषजा आणि गुरुगंगा ह्या दोन लहान नद्यांचा संगम आहे. या संगमावर हुमनाबाद, गडवंती आणि धुमणासूर या 3 गावांच्या मध्ये माणिकनगर नावाचे एक स्वतंत्र गाव वसले आहे. या तिन्ही गावांनी आपल्या थोड्या थोड्या जमिनी प्रभूंच्या कार्यासाठी दिल्या आहेत. व्यवहारात मात्र माणिकनगरचा हुमणाबादशी जास्त संबंध येतो. हुमनाबादचे पूर्वीचे नाव जयसिंगपूर. शिवाजीराजांच्या धनाजी जाधवांचा मुलगा चंद्रसेन जाधव याने हे जयसिंगपूर वसवले. सुरुवातीला हुमनाबाद मराठ्यांच्या ताब्यात होते, तेव्हा तिथे खूप सुबत्ता होती. प्रभू जेव्हा इथे आले तेव्हा हुमनाबाद शामसुल उमराच्या ताब्यात होते. तेव्हा इथे मोगलाई होती, पूर्णपणे बेबंदशाही होती. बळी तो कानपिळी अशी अवस्था होती. कर्नाटकच्या एका सर्वज्ञाने 250-300 वर्षापूर्वी लिहून ठेवले आहे की बसवाच्या ओढ्यावर माणिक प्रभू नावाचा योगी होईल, त्याच्या समाधीनंतर 10 वर्षांनी मोगलाईला वेगळे वळण लागेल. प्रभू या ठिकाणी आले तेव्हा तिथे घनदाट अरण्य असून ते चोर दरोडेखोरांचे वसतिस्थान होते. पूर्वीही 2-4 वेळा प्रभू या ठिकाणी येऊन गेले होते. काही चरित्रकारांच्या मते आपल्या भक्तांना दरोडेखोरांपासून वाचविण्यासाठी प्रभू इथे आले होते, तर काही चरित्रकारांनुसार झरणी नृसिंह बिदरवरून जाताना प्रभूंचा मेना इथे अडला. प्रभू तिथे 2 बेलाची झाडे होते, त्या कट्ट्यावर जाऊन बसले. ते पुन्हा कुठे गेलेच नाही. प्रभू ज्या बेलाच्या झाडाखाली बसले ती झाडे एकाएकी आग लागून जळून गेली. काहींना तो अपशकून वाटला, पण काहींच्या मते प्रभूंनी तिथल्या 2 ब्रह्मराक्षसांना मुक्ती दिली. नंतर पुन्हा त्या झाडांना पालवी फुटली. प्रभूंच्या अवतार कार्यात पतितांचा उद्धार हा महत्त्वाचा भाग असल्यामुळे पापकृत्यांनी दूषित झालेल्या जमिनीचा उद्धार करण्यासाठीच प्रभूंनी जणू ही जागा निवडली असावी. त्यावेळी प्रभूंचे वय अवघे 28 वर्षांचे होते. ही जागा ज्या नवाबाच्या ताब्यात होती त्यानेही पुढे मोठ्या सन्मानाने प्रभूंना ती अर्पण केली. मोठ्या समारंभाने इथे नगराची स्थापना होऊन श्री दत्तांची गादी तिथे स्थापन करण्यात आली. सुरुवातीला प्रभूंसाठी आणि इतर जनांसाठी जंगलातल्या गवताच्या झोपड्या तयार करण्यात आल्या. हे गाव वसवताना कोणतीही अडचण आली नाही. नगर रचनेचे कार्य दादा महाराजांनी केले, तर तात्या महाराजांनी त्या सगळ्या व्यवस्थेला दरबारी शिस्त लावली. अन्नपूर्णागृहात साक्षात अन्नपूर्णा माता वास करू लागली. श्री दत्तांची झोळी प्रभूंच्या आज्ञेने हुमनाबादला काही ठराविक घरीच फिरायची. त्यात शिजलेल्या अन्नाची भिक्षा घेतली जायची. त्याच अन्नाचा दत्त महाराजांना नैवेद्य दाखवून प्रभूही तेच जेवण जेवायचे. एवढे राजैश्वर्य अष्टमहासिद्धी हात जोडून उभ्या होत्या, तरी प्रभूंच्या विदेही विरक्त स्थितीत तिळमात्र फरक पडला नाही. त्यावेळी हुमनाबादला गुलाम मुस्तफा खां नावाचा तालुकादार होता. तो एकदा प्रभूंच्या दर्शनाला आला. खूप वेळ प्रभूंबरोबर चर्चा झाल्यानंतर प्रभूंच्या ज्ञानाने तो भारावून गेला आणि तो जरी कट्टर मुसलमान असला तरी प्रभूंविषयी त्याचा आदर दृढ झाला. त्याने माणिकनगरच्या स्थापनेत शक्य ती सर्व मदत केली. प्रभू एका जागी स्थिर झाल्यामुळे नित्य पूजा, आरती, नैवेद्य, प्रत्येक वारी त्या त्या देवतांची भजनं असा नित्यपाठ सुरू झाला. दत्त महाराजांची गादी म्हणजे आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक सत्तेचे केंद्रीकरण जिथे झाले आहे अशी सत्ता. ती गादी तिथे ज्या दिवशी स्थापन झाली तो दिवस अत्यंत भाग्याचा. आज एवढ्या वर्षांनंतरही ही परंपरा अव्याहतपणे चालू आहे. आज आपण इथेच थांबू. माणिकनगरबद्दलची आणखी काही माहिती आपण उद्याच्या भागात ऐकूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.